Nashik गुन्हे शाखेची मोठी कामगिरी. मोक्का व खुनाच्या प्रयत्नातील पाहिजे आरोपी उत्तर प्रदेशातून जेरबंद. सातपूर पोलीस स्टेशनमध्ये मोक्का, खुनाचा प्रयत्न, हत्यार कायदा यांसह गंभीर कलमांखाली दाखल गुन्ह्यातील पाहिजे आरोपी वेदांत संजय चाळगे, वय सत्तावीस, याला अखेर गुन्हे शाखा युनिट दोनने बागपट, उत्तर प्रदेश येथून ताब्यात घेतले आहे. गुन्हा दाखल झाल्यापासून आरोपी फरार होता. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपआयुक्त गुन्हे किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली आरोपीच्या शोधासाठी विशेष टीम तयार करण्यात आली. तांत्रिक विश्लेषणावरून आरोपी उत्तर प्रदेशामध्ये असल्याची माहिती मिळताच गुन्हे शाखा युनिट दोनचे पथक, सहा पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, पोलीस उपनिरीक्षक यशवंत बेडकोळी, सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर काळे, पोहवा सुनील आहेर, प्रकाश महाजन, महेश खांड बहाले यांनी तीन दिवस अहोरात्र शोधमोहीम राबवून बडीत, जिल्हा बागपट येथे आरोपीला सापळा लावून ताब्यात घेतले. आरोपीने चौकशीत गुन्ह्याची कबुली दिली असून त्याला सातपूर पोलीस स्टेशनच्या ताब्यात देण्यात आले आहे. गुन्हे शाखा युनिट दोनची ही आणखी एक यशस्वी व प्रभावी कारवाई. Star 1 Maharashtra न्यूजसाठी इरफान पठाण, Nashik.
जिल्हा Nashik जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला. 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 Nashik जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला.